श्री स्वामी समर्थ. मी पारनाका सेवा केंद्रातून बोलत आहे. आपल्या पारनाका सेवा केंद्राची स्थापना 2023 साली आदरणीय चंद्रकांत दादासाहेब यांच्या शुभहस्ते झाली. 8 डिसेंबर ते 15 डिसेंबर आपल्या पारनाका सेवा केंद्रामध्ये अखंड श्री वीणावादन, अखंड अखंड श्री स्वामी समर्थ जप, अखंड श्री स्वामी चरित्र सारामृत इत्यादी सेवा होणार आहेत. तसेच 9 डिसेंबर ते 16 डिसेंबर श्री गुरुचरित्र पारायणही होणार आहे. पारनाका सेवा केंद्रामध्ये दररोज श्रींची 8 वाजता भूपाळी, तसेच 8:30 वाजता श्रींचा अभिषेक, 10:30ची नैवेद्य आरती, 6:30ची नैवेद्य आरती होते. तसेच मंगळवारी श्री दुर्गा सप्तशती पाठ, गुरुवारी हवनयुक्त श्री स्वामी चरित्र सारामृत आणि रविवारी विनामूल्य श्री बालसंस्कार वर्ग इथे होतात. दिनांक 7 डिसेंबर रोजी पारनाका सेवा केंद्रामध्ये पालखीचं नियोजन केलेलं आहे. तरी सर्व भाविक सेवेकरांनी यात सहभाग.